वुमन वर्ल्ड कप 2025, श्रीलंकेच्या विजयानंतर पॉईंट टेबलमध्ये मोठा बदल. टीम इंडिया कितव्या स्थानी आहे? भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी आणखी काय करावे लागेल? त्यांना कोणाला पराभूत करावे लागेल? त्यांचे सामने अजून किती शिल्लक आहेत? हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. मित्रांनो, काल श्रीलंकेने बांगलादेशचा पराभव केला. अटीतटीच्या सामन्यामध्ये श्रीलंकेने बांगलादेशचा पराभव केला आणि श्रीलंकाची टीम पॉईंट टेबलमध्ये सहाव्या स्थानावरती येऊन पोहोचलेली आहे. त्यांचे सहा सामन्यामध्ये 4 पॉईंट्स झालेले आहेत. तर भारताची टीम चौथ्या क्रमांकावरती आहे. भारताचेही 4 पॉईंट आहेत. तर भारताला सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी आणखी कशाची आवश्यकता आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण पाहूयात. तर वर्ल्ड कपमधील सेमीफायनलच्या रेसमध्ये तीन टीमा फिक्स झालेल्या आहेत. यामध्ये ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि साऊथ आफ्रिका या तीन टीमा सेमीफायनलमध्ये पोहोचलेल्या आहेत. आता चौथ्या जागेसाठी लढत आहे. चौथ्या जागेसाठी मेन संघ म्हणजे भारत आणि न्यूझीलंड असणार आहेत. तर भारताचे अजून दोन सामने शिल्लक आहेत. भारताचा एक सामना न्यूझीलंडसोबत शिल्लक आहे आणि एक सामना त्यांचा बांगलादेशसोबत शिल्लक आहे. तर बांगलादेशची टीम या वर्ल्ड कपमधून एलिमिनेट झालेली आहे. एलिमिनेट होणारी पहिली टीम बांगलादेशची टीम ठरलेली आहे. तर भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी त्यांचे दोन्ही सामने त्यांना जिंकावे लागतील. सर्वात प्रथम सेमीफायनलच्या शर्यतीत भारत आणि न्यूझीलंड हे आहेत आणि 23 ऑक्टोबर रोजी भारत विरुद्ध न्यूझीलंड हा या वर्ल्ड कपमधील हाय व्होल्टेज सामना होणार आहे. या तो संघ विजयी होईल तो संघ सेमीफायनलच्या अगदी जवळ जाईल. तर 23 ऑक्टोबरचा सामना हा भारताला जिंकणे आवश्यक आहे. 23 ऑक्टोबरचा सामना भारताने जिंकला आणि न्यूझीलंडच्या टीमचा पराभव झाला तर न्यूझीलंडचा अजून एक सामना शिल्लक राहतो, तो म्हणजे इंग्लंड विरुद्ध आणि भारताचा सामना बांगलादेश विरुद्ध. तर भारताला जर मित्रांनो थोडक्यात सेमीफायनलमध्ये पोहोचायचे असेल तर 23 ऑक्टोबरला त्यांना न्यूझीलंडला पराभूत करावे लागेल. हे एकच काम भारताला करायचे आहे. न्यूझीलंडला पराभूत केलं तर भारताची टीम 100% सेमीफायनलमध्ये पोहोचेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम न्यूझीलंडला पराभूत करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.